निवडणूक निर्णय अधिकारी एकशे छत्तीस भिवंडी पश्चिम. आज या ठिकाणी आम्ही राजकीय पक्षांची आत्ताच एक दहा मिनिटापूर्वी मीटिंग घेतलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांना जे बोलवलेलं आहे त्याचं प्रमुख कारण असं आहे की भारत निवडणूक आयोगाने मतदार याद्यांचं संक्षिप्त पुनरीक्षणाचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. याच्यानुसार दोन ऑगस्टपासून तर सोळा ऑगस्टपर्यंत मतदार यादींवर दावे आणि हरकती मागवण्याची मुदत देण्यात आलेली आहे. त्यामध्ये मतदारांना नाव नोंदवणे, नवीन मतदारांनी त्यांचे नाव नोंदणी करणे, मयत मतदार असतील तर त्यांच्या नावाची वगळणी करणे किंवा मतदाराच्या ना तपशिलामध्ये नावाच्या तपशिलात काही दुरुस्ती आवश्यक असली तर ती करणे इत्यादी कामं करणे अभिप्रेत आहे. यामध्ये काही विशेष तारखा आहेत ज्या मुख्य निवडणूक अधिकारी घोषित करतील, तर त्या कॅम्प स्वरूपात असणारे ते बी एल ओकडे ते लोक त्या दिवशी अर्ज देऊ शकतात. तर आपल्यामार्फत मी एवढंच आव्हान इच्छा आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त मतदारांनी व राजकीय पक्षामध्ये याच्यात सक्रिय सहभाग होऊन ह्या मतदार नोंदणी प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं, जेणेकरून विधानसभा निवडणुकीच्या दिवशी हे मतदार यादीबद्दल कुठलाही आक्षेप किंवा हरकती राहणार नाही. धन्यवाद.